कन्नड तालुक्यातील सैनिकांचे गाव अशी संपूर्ण जिल्हाभर ओळख असलेल्या नाचनवेल येथील भारतीय पूर्व सैनिक माजी सैनिक कैलासवासी भिकन माणिकराव शिंदे यांची सकाळी 10 वाजेच्या सुमारास दुःखद निधन झाले. बिकट परिस्थितीतून सैन्यात भरती होऊन त्यांनी 18 वर्ष देशसेवा केली आहे.
कैलासवासी भिकन शिंदे यांचा भारत पाकिस्तान लढाईमध्ये सुद्धा सहभाग होता. देशसेवेनंतर सामाजिक कार्यामध्ये देखील ते सहभागी होत होते. त्यांच्या निधनाची बातमी कळताच तालुका आणि जिल्ह्यातील तसेच गावातील सर्व आजी माजी सैनिक नाचनवेल येथे अंत्यविधीसाठी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ठिकठिकाणी रांगोळ्या काढून देशभक्तीच्या घोषणा देत त्यांना आदरांजली वाहण्यात आली. तसेच गावात ठिकठिकाणी पोस्टर देखील लावण्यात आले होते. यावेळी त्यांची मुलगी आणि पुतण्या यांनी तसेच आजी माजी सैनिकांनी पुष्पगुच्छ अर्पण करून मानवंदना दिली. यावेळी असंख्य जनसमुदाय यांची अंत्यविधीसाठी उपस्थिती होती. आजी माजी सैनिकांनी गाव पदाधिकाऱ्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी समस्त गावातील शोकाकुल मंडळी उपस्थित होती. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.